एक दोन दुसरे एक. ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत पाहत होतो ते आपले लाडके भाऊ आले बघा जोरात, टाळ्या झाल्या पाहिजे जोरात. साहेब, आपण संभाजीनगर मधून चालू करतोय. हा संभाजीनगर आहे इथं आणि हा आपला भगवा हा अख्खा फडकणार. पुणे महापालिकेत सुद्धा साहेब आपल्याला परवानगी शिवाय ते काही महापौर पण करू शकतात, हे तुम्हाला शब्द देतो मी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, अरे पण लाडक्या बहिणींची संख्या जबरदस्त आहे. ज्या उमेदवाराच्या मागे महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. हे समीकरण आता दृढ झालंय विधानसभेपासून. नगर परिषदेमध्ये तुम्ही चमत्कार दाखवला, आता महापालिकेत चमत्कार दाखवणार ना, परिवर्तन घडवणार ना, बदल घडवणार ना, तुमचं राज्य आणणार ना, विकासाचं राज्य पाहिजे तर मग काय करणार? आपली निशाणी काय? बाळासाहेबांची निशाणी काय? महाराष्ट्राचा स्वाभिमान काय? आपली आन बान शान धनुष्यबाण. आणि म्हणून या ठिकाणी या पॅनलमध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आबासाहेब बागुल हे आधुनिक श्रावणबाळ आहे, आई वडिलांची सेवा करणारे, मग यांना तुम्ही मतदान करणार ना? दुसरं आहे बाळासाहेब मच्छिंद्र ढवळे, पूनम हरीश परदेशी, नयना नितीन लगस, दोन बहिणी आणि दोन भाव. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय, हे चारही उमेदवारांची निशाणी काय? आणि मग पंधरा तारखेला काय करणार? मी आपल्याला फक्त एवढा एवढीच विनंती करतो, संभाजीनगर आहे काय? मग संभाजीनगरवर भगवा फडकलाच पाहिजे.
आणि तुम्ही तो फडकवणार या तुमच्या उपस्थितीवरून माझ्या लक्षात आलेलं आहे. मी कात्रज पासून सुरू झालो, भगवं वादळ या पुण्यामध्ये आपण घोंगावताना पाहतोय. भगवं वादळ, भगवं वातावरण या ठिकाणी पाहिले आणि म्हणून लोकांमध्ये उत्सुकता आहे. या पुणेकरांनी बऱ्याच लोकांना पाहिलंय, त्यांचा कारभारही पाहिलाय, पण आता शिवसेनेचा कारभार बघून काम करा. शिवसेनेचा कारभार बघा. शिवसेने दिलेला शब्द पाळणारी शिवसेना आहे. आमचा अजेंडा विकासाचा आहे, आमचा अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे. पिण्याचं मुबलक पाणी पाहिजे ना, चांगले कॉन्क्रीटचे रस्ते पाहिजे ना, चांगले मैदान पाहिजे पोरांना खेळायला, गार्डन पाहिजे, कॉलेज चांगलं पाहिजे, आरोग्य सुविधा पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे, आणि काय पाहिजे? इंजिनिअरिंग कॉलेज, झोपडपट्टीचा पुनर्विकास पाहिजे, सगळ्यांना हक्काची घरं पाहिजे, ट्रॅफिकचा प्रश्न सोडवायचा आहे, पुणे वाहतूक कोंडी मुक्त करायचं आहे. मग काय करणार? याला एकच रामबाण, धनुष्यबाण. आणि म्हणून धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. पण मी आपल्याला विनंती करायला आलोय, इतके वर्ष तुम्ही इतक्या लोकांची सत्ता बघितली, आता शिवसेनेला सत्ता देऊन बघा, या पुण्याचा काया पालट झाल्याशिवाय राहणार. एकनाथ शिंदे बोलतो ते करतो ना. लाडक्या बहिणी योजनेत किती लोकांनी खोडा घातला, किती लोक कोर्टात गेले, पण काय झालं का? त्यांना तुम्ही असा जोडा दाखवला की घरी बसले. आणि म्हणून मी सांगतो, कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो. आणि म्हणून जे आम्ही बोलतो ते करतो. इथं उद्योग मंत्री पण आहेत, उद्योग मंत्री पण आले. तुम्हाला आबासाहेब ते मगाशी कोणीतरी सांगितलं, इथं छोटे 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 मोठे उद्योग आमच्या लाडक्या बहीण भावांसाठी पाहिजे. उद्योग भवन बांधलं जाईल, अम्युनिटी स्पेस वर बांधू. आणि म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून ही कामं केली जातात. नगर विकास मंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. गृहनिर्माण मंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. शाहू झोपडपट्टीला स्थगिती दिली ना, आता त्यांचा तुमचा प्रश्न सुटलाय ना.
त्यांनी स्वतःचा विकास स्वतःच करायचा आहे. आणि म्हणून हे जनतेचं राज्य आहे, हे सर्वसामान्यांचं राज्य आहे. इथं कोणी मालक नोकर नाही, ही जनता मालक आहे आणि आम्ही सेवक आहोत. काही लोक मालक बनायचा प्रयत्न करतात, जनता त्यांना असं वरपण घेते आणि अशी आपटते की पुन्हा ते उठतच नाहीत वरती. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय, या सर्व चारीच्या चारी उमेदवारांना आपण मतदान करा. आपले ओळखी पाळखीचे मित्र, सगळे सोयरे, नातेवाईक, पै पाहुणे पुणे महापालिका हद्दीत जिथं जिथं असतील त्यांना सगळ्यांना विनंती करा की धनुष्यबाणा समोरच बटन दाबा आणि आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करा. आणि म्हणून जे आपल्या विरोधात आहेत, आपण एकटे लढतोय, पण शिवसेना सगळ्यांना पुरून उरणारी आहे, पुरून उरणारी आहे ना. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. आबा बागुल साहेबांनी या भागात अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, विकासाचं काम केलेलं आहे, त्याची पोचपावती या निवडणुकीत तुम्ही देणार ना. आणि पंधरा तारखेला मतदान धनुष्यबाणावर आणि सोळा तारखेला विजयाचे फटाके फोडायला सगळे एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी कार्याने त्यांनी यशस्वी एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
गुजरात साऊंड वाघांची, महाराष्ट्रात राहू पाठीशी.
अरे भावा, छाती फौलाद आणि आम्ही शिवरायांचीच औलाद.
जय जय.
छत्रपतीची रेवळी आपल्या कार्याने येईल. पण ते विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
गुजरात राहू वाघांची, महाराष्ट्रात राहू वाघांची.